मला वाटतं नितेश राणेंनी भावनेच्या आहारी जाऊन वक्तव्य केलं, उदयनराजेंनी शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम नसल्याच्या दाव्यावरून सुनावलं. मंत्री नितेश राणे यांच्या विविध वक्तव्यांवरून विरोधकांनी त्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत नितेश राणेंनी मोठा दावा केला होता. छत्रपती शिवरायांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असं नितेश राणेंनी म्हटलं. त्यांच्या या विधानानंतर विरोधकांकडून जोरदार टीका देखील करण्यात आली. त्यानंतर आता भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी मंत्री नितेश राणे यांचा दावा खोडून काढला आहे. नितेश राणे भावनेच्या भरात बोलले असल्याचे उदयनराजेंनी म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते असे वादग्रस्त वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी केले होते. त्यानंतर शिवजयंतीच्या निमित्ताने बोलताना पुन्हा नितेश राणे यांनी आमच्या राजाला धर्मनिरपेक्ष राजा बनवण्याचा डाव काही लोक करत आहेत, आम्हाला हे यशस्वी होऊ द्यायचे नाही. अनेक पुरावे असूनही काही लोक विनाकारण चार पाच मुस्लिमांची नावे सांगून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात वेगवेगळ्या पदांवर मुस्लिम सैनिक कार्यरत होते असे सांगतात, पण प्रत्यक्षात आमच्या राजाच्या सैन्यात एकही मुस्लिम सैनिक नव्हता हे मी तुम्हाला ठामपणे सांगत आहे. संधी मिळाल्यास पुराव्यासह विधानसभेत मांडेन असं म्हटलं होतं. त्यानंतर आता पत्रकार परिषदेत बोलताना खासदार उदयनराजे भोसले यांनी नितेश राणेंच्या दाव्यावर भाष्य केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची संपूर्ण फौज किंवा त्यांचे जे सहकारी होते त्यात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक होते. मुस्लिम, हिंदू आणि इतर समाजातील लोकही होते. असं काही नाही की फक्त मराठा समाजातील लोक होते, मुस्लिम समाजातील लोकही होते आणि ते जबाबदारीच्या पदावर होते असं उदयनराजे भोसले यांनी म्हटलं आहे. मला वाटतं नितेश राणेंनी भावनेच्या आहारी जाऊन असं वक्तव्य केलं असावं, कारण ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल केले गेले, स्वाभाविक आहे आपण या रागापोटी एखादं मत व्यक्त करतो असंही उदयनराजेंनी म्हटलं आहे. काय म्हणाले होते नितेश राणे? आमच्यातले काही टाळके सांगतात शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम होते, हे उगाच टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई हे इस्लाम विरोधात होती, हिंदू मुस्लिम लढाई होती. या लढाईत आमच्या राजाने हिंदू धर्म इस्लाम समोर झुकू दिला नाही, हा इतिहास आहे असं नितेश राणे यांनी म्हटलं होतं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.